नीती कधी कधी एखाद्याची क्रूर चेष्टा करते आणि त्यांच्या बाबतीत वाईट घडतं. पंढरपुरातील अंबाबाई पटांगणाजवळ असणाऱ्या महर्षी पुलावर काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास दुचाकीला डिझेल टँकरने धडक दिल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला होता, तर तिची चिमुकली मुलगी ही गंभीर जखमी झाली होती. घटनास्थळी असणाऱ्या RTOने त्यांच्या गाडीमध्ये घालून त्या जखमी मुलीला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी तात्काळ घेऊन गेले. मात्र या घटनेनंतर अपघातामध्ये जागीच मरण पावलेल्या नारायण बुरांडे यांचे मात्र मृत्यूनंतरही मृतदेहाची शासकीय हालापेष्टा होत असल्याचं दिसून आलं. अपघातानंतर काही वेळातच मोठ्या पावसाला सुरुवात झाली. या पावसामध्येच सुमारे तासभर हा मृतदेह भिजत पडला होता. अनेक वेळा फोन करूनही रुग्णवाहिका आली नाही. वास्तविक या अपघाताच्या घटनास्थळापासून हाकेच्या अंतरावर उपजिल्हा रुग्णालय आहे, तरीही त्यांची रुग्णवाहिका तसेच पंढरपुरातील इतरही काही रुग्णवाहिका येऊ शकल्या नाहीत. त्यामुळे नारायण बुरांडे यांचा मृतदेह पावसामध्ये सुमारे एक तासभर तसाच पडून राहिला. खरं तर येत्या काही दिवसांवर आषाढी यात्रा सुरू असून प्रशासकीय अधिकारी या लाखो भाविकांचं नियोजन करताना दिसत आहेत. मात्र एक अपघातामध्ये जर ॲम्ब्युलन्स येत नसेल तर आषाढी यात्रेत काय अवस्था होईल याची कल्पना करणं गरजेचे आहे.